डायरेक्ट असतात दादांनो याच्याही पुढे जाऊन जर पाहिजे पाहिजे झालं सांगायचं झालं तर नामदेवराय की अठरावी तर नामा त्यांची वाटप आहे जे, जे संत महात्मे आहेत जे जगाचा उद्धार करतात जे दुराचारी व्यक्तीला सुद्धा मुक्तता प्राप्त करून देतात अशा संत महात्म्यांची मी भगवान त्याचा भक्त मी भगवान त्याचा दास नामा अखंडित त्यांची वाट पाहतो विठाला